यंदाची दिवाळी करूया अतिशय सुंदर पद्धतीने साजरी, कारण किराणा मॉल साठी आहे, किराणा दुकान आहे आपल्यासाठी उपलब्ध सिटी मॉल. सटाणा शहरामधील कसमादेमधील नामवंत किराणा शॉप म्हणजे सिटी मॉल. या ठिकाणी खरेदी केल्यावरती रुपये सातशे पासून, हो रुपये सातशे पासून पुढील खरेदीला आहे आकर्षक बक्षीस, ते देखील शंभर, दोनशे, पाचशे नव्हे तर तब्बल दहा हजार, हो हो दहा हजार ग्राहकांना मिळणार आहे आकर्षक भेटवस्तू. तर चला आजच या, भेट द्या, आपला दिवाळीचा किराणा आमच्याच कडे खरेदी करा. पत्ता आहे सटाणा बस स्टँडच्या पाठीमागे, साठ फुटी रोड, सिटी मॉल, सटाणा या ठिकाणी.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून I news app download करा.
सटाणा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रारूप मतदार यादीत तब्बल तीन हजार नऊशे सदोतीस मतदारांची नावे दुबार नोंदवल्याचे उघडकीस आल्यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने राज्याच्या निवडणूक आयुक्तांकडे तक्रार दाखल केली आहे. पक्षाने संबंधितांवर गुन्हे नोंदवून कडक कारवाई करण्याची मागणी केली होती. यानंतर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी ज्योती भगत यांनी तत्परतेने कारवाई करत प्रभावित मतदारांकडून लेखी अर्ज मागविण्याचे जाहीर केले आहे. प्रारूप मतदार यादीतील दुबार नोंदींमुळे निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकतेवर प्रश्न निर्माण झाले असून नगर परिषदेने प्राथमिक दुबार नावे आपल्या सूचना फलकावर तसेच वेबसाईटवर प्रसिद्ध केली आहेत. प्रशासनाच्या जाहीर आवाहनात सांगण्यात आले आहे की सदर यादीतील मतदारांनी एका व्यक्तीच्या नावाची पुनरावृत्तीमधील स्पष्टता देण्यासाठी लेखी अर्ज करावेत. राष्ट्रवादीच्या तक्रारीनुसार हा प्रकार गंभीर असून त्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणावीसशे पन्नासच्या कलम सतरा आणि अठरा नुसार कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्या कायद्यांनुसार एका व्यक्तीची मतदार म्हणून एकाहून अधिक ठिकाणी नोंदणी करणे बेकायदेशीर असून त्यास एक वर्षापर्यंत तुरुंगवास, दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकते, असा इशारा पक्षाने दिला आहे. नगर परिषदेने दुबार नावांची प्राथमिक यादी प्रसिद्ध केल्यानंतर मुख्याधिकारी ज्योती भगत यांनी प्रभावित मतदारांना लेखी अर्ज करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यांच्या नोटीसमध्ये म्हटले आहे की ज्या मतदारांनी ठरलेल्या मुदतीत पालिका प्रशासनाकडे लेखी प्रतिसाद दिला नाही त्यांच्या नावासमोर दुबार नाव अशी नोंद करण्यात येईल. अशा मतदारांनी मतदान केंद्रावर उपस्थित राहिल्यास त्यांची ओळखपत्रावरील खातरजमा केल्याशिवाय मतदानास परवानगी दिली जाणार नाही.
राष्ट्रवादीचे नेते आणि माजी आमदार संजय चव्हाण यांनी या प्रकरणावर तीव्र संताप व्यक्त केला. चव्हाण म्हणाले, सटाण्यात लोकशाहीचा गळा घोटण्याचा प्रयत्न सुरू आहे. प्रशासन सत्ताधाऱ्यांच्या इशाऱ्यावर चालत असेल तर तो लोकशाहीचा अपमान आहे. आम्ही या अन्यायाला झुकणार नाही. जनतेच्या हक्कासाठी रस्त्यावर उतरून लढू. जर प्रशासनाने आणि निवडणूक आयोगाने वेळेत कारवाई केली नाही तर आम्ही सनदशीर मार्गाने उग्र आंदोलन छेडणार आहोत. कायदा व सुव्यवस्था बिघडल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी नगरपरिषद प्रशासनावर राहील, असा इशारा चव्हाण यांनी दिला आहे.
सटाणा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने दुबार नावं आणि बोगस मतदारांची एक यादी त्या ठिकाणी दिलेली आहे. सटाणा शहरामध्ये जवळपास तीन हजार नऊशे सत्तावीस एवढी बोगस नावं आणि दुबार नावं असलेली नावं त्या ठिकाणी नोंद झालेली आहे आणि ही पद्धतशीरपणे सत्ताधारी पक्षातील काही पदाधिकारी यांनी निवडणूक शाखेतल्या काही अधिकाऱ्यांना त्याचबरोबर बी एल ओंना हाताशी धरून त्या ठिकाणी त्या नावांचा समावेश करून घेतलेला आहे. जोपर्यंत ही दुबार नावं कमी होत नाही तोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने हे आंदोलन शेवटपर्यंत त्या ठिकाणी लढलं जाईल. आणि त्याचबरोबर जिल्हाधिकारी, आपल्या नाशिक विभागाचे विभागीय अध्यक्ष, विभागीय आयुक्त यांना पण त्या ठिकाणी निवेदन आम्ही देणार आहोत. आणि सटाणा नगरपालिकेची निवडणूक ही पारदर्शकपणे त्या ठिकाणी व्हायला पाहिजे. जे सटाणा शहरातील नागरिक आहेत त्यांनीच त्यांनाच त्या मत निवडणुकीमध्ये सहभाग घेता आला पाहिजे. या दृष्टीने आम्ही ती सगळी यादी प्रशासनाकडे दिलेली आहे. आणि त्याचबरोबर जे बाहेर गावात बाहेर गावचे नावं असतील ते नावंसुद्धा या ठिकाणी सटाणा नगरपालिकेच्या हद्दीत त्या ठिकाणी काही मतदार माफिया तयार झालेले आहेत. त्या मतदार माफियांनी ही नावं समाविष्ट करून घेतलेली आहेत. ही नावं रद्द व्हावीत एवढी अपेक्षा आमची प्रशासनाकडून आहे.
गेली सत्तावन्न वर्ष घरगुती वस्तूंसाठी ग्राहकांचा विश्वास जपणारे रमेश जनार्दन अंधारे भांड्यांचे दुकान. या दसरा दिवाळीला आम्ही तुमच्यासाठी खास घेऊन आलेलो आहोत बंपर ऑफर. फक्त सात हजार पाचशेची खरेदी करा आणि तुम्हाला मिळू शकते पैठणी. फक्त तुम्हाला एकीला कुणाला नाही बर का, तर तब्बल दहा महिलांना पैठणी जिंकण्याची सुवर्ण संधी आहे. अहो एवढंच नाही तर इतर नव्वद महिला भगिनींना सुद्धा चांदीचं नाणं जिंकण्याची सुवर्ण संधी आहे. या ऑफर अंतर्गत तुम्ही स्टीलची भांडी, मिक्सर, कुकर, गॅस शेगडी, इलेक्ट्रिक शेगडी आणि नॉनस्टिकची भांडी काहीही खरेदी करू शकतात. आणि हो, या दसरा दिवाळीला जर आटा चक्की घेण्याचा विचार करत असणार तर हे तुमच्यासाठी पंधरा हजार पाचशे रुपयांची आटा चक्की फक्त आणि फक्त बारा हजार मध्ये. एवढंच नाही तर या आटा चक्कीवर तुम्हाला मिळणार आहे स्टेनलेस स्टीलचा तीन हजार दोनशे रुपयांचा पाच लिटरचा कुकर मोफत.
ही योजना बावीस सप्टेंबर ते दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वैध आहे. पत्ता तुम्हाला माहितीच आहे, रमेश जनार्दन अंधारे भांडी दुकान, मल्हार रोड, satana.